तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील ग्रामदैवत श्री खंडोबा यात्रेचा समारोप दिनांक 3 डिसेंबर रोजी यात्रा कमिटीच्या वतीने जवाहर महाविद्यालयाच्या मैदानावर जंगी कुस्त्यांचा आखाडा आयोजित करून करण्यात आला. यामध्ये अनेक नामवंत मल्लांनी सहभाग नोंदविला. लहान मोठ्या कुस्ती धरून 200 कुस्त्यांचे सामने लावण्यात आले. कुस्त्यांचा फड रंगला. आखाडात अनेक चित्तथरारक दंगली पाहण्यास मिळाल्या. अणदूरच्या मातीतील जय हनुमान तालीम संघातील पैलवानांनी मैदान गाजविले. पहिली गटातून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यातर्फे 1,51,000 रुपयाची कुस्ती पैलवान संदीप मोठे विरुद्ध शुभम सिद्धलाने यांच्यातील लढतीत पैलवान शुभम सिद्धलाने यांनी मारली बाजी. तर दुसरी कुस्ती कैलासवासी देवराव चव्हाण स्मरणार्थ माननीय बाबुराव चव्हाण यांच्यातर्फे पैलवान रामा शेळके विरुद्ध पैलवान धीरज बारसकर यांच्या लढतीत 1,01,000 रुपयांची कुस्ती बरोबरीत सुटली आहे. यावेळी सोलापूर येथील पैलवान विकास धोत्रे, धाराशिव येथील पैलवान आकाश बनसोडे, रामेश्वर येथील पैलवान कन्हैया रेवणे, अणदूर येथील पैलवान राहुल मुळे, पैलवान महादेव घोडके या मल्लांची आखाड्यातील लक्षवेधी झुंज पाहावयास मिळाली. कार्यक्रमाचे उद्घाटक शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार मधुकरराव चव्हाण, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेवप्पा आलुरे, गजेंद्र सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नळदुर्ग, महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपचे संस्थापक पैलवान तानाजी जाधव, जितेंद्र कानडे उपस्थित होते. यावेळी मारुती खोबरे गुरुजी, महादेव मुळे, काशीनाथ शेटे, पैलवान आप्पास मुळे, प्रवीण घोडके, भीमाशंकर मुडके, विनोद घुगे, सर्जेराव जवळगे, सोमनाथ शेटे, कल्याणी मुळे, सायस घुगे, म्हाळाप्पा गळाकाटे, गुरुनाथ मिटकरे, गुरुनाथ गायकवाड, मार्तंड मोकाशे, लक्ष्मण घुगे, शामराव गायकवाड, बाडू घोडके आदी गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान भरत मेकाले, राष्ट्रीय कुस्तीपटू पैलवान वामन गाते व धनराज भुजबळ हे पंच राहणार आहेत. तर प्रसिद्ध कुस्ती सामने समालोचक पैलवान पैलवान राजाभाऊ देवकते, गोविंद घारगे हे समालोचन करणार आहेत. या आखाड्यासाठी पंच म्हणून डॉक्टर प्रमोद घुगे, गोविंद पवार, नवनाथ जगताप, सुंदर जवळगे, अस्लम काझी, विठ्ठल बंडगर, मौला शेख, मारुती वडार, जीवन बिराजदार, ज्ञानेश्वर गोचडे, बबलू धनके, सचिन घोगरे, रामेश्वर कारले, अरुण हावडे, आकाश भोसले, अरुण काळे आदी नामवंत पैलवान उपस्थित होते. अणदूर प्रतिनिधी.
मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला.
हो, कितीची कुस्ती राहुलची?
याच नगरीचा एक उगवता पैलवान, जय हनुमान तालीम संघाचा एक हुकमी एका मैदानामध्ये लढतोय. दोन्ही पायाला काय करतो. राहुल मुळे त्यांचं नाव आहे. ज्याच्यासोबत लढतोय तो पैलवान महादेव काळे, लातूरचा पैलवान आहे.
यानंतर कैलासाचे बळीराम घोडके यांच्या स्मरणात महेश घोडके PSI यांच्या शुभास्ते कुस्ती लागेल. कैलासाची प्रकाश घोडके गुरुजी यांचे स्मरणार्थ पृथ्वीराज घोडके यांच्या हस्ते कुस्ती लागेल. त्याचबरोबर सुभाष राठोड यांचे स्मरणार्थ सचिन राठोड यांच्या हस्ते कुस्ती लागेल. त्यांना विनंती, आपण आखाड्यात यायचंय. जबऱ्या ताकदीचा राहुल मुळे समोर रेणा कारखान्याच्या पायथ्याला छोटस गाव आहे देवंगरा नावाचं, त्या गावचा हा महादेव काळे.
नाही किंमत वर.
अतिशय
म्हणजे द्यायचा अजून पैसे द्यायचे.
लढवय्या पैलवानांची कुस्ती आहे. जर पुन्हा एकदा ह्या खंडोबा देवस्थान कमिटीनं मैदान चालू केलं नसतं, हे आखाडा बांधला गेला नसता, तर कदाचित राहुल मुळे सारखा पैलवान आपल्याला पाहायला मिळाला नसता.
30,000 50.
पण हे श्रेय या कमिटीला जात आहे. राहुल मुळे पैलवान आज आपल्याला पाहायला मिळतोय. टाळ्या करा, टाळ्या जरा. बोला. योगापटू योगासन करायला लागलेला आहे, हातावर चालायला लागले ते जरा टाळ्या वाजव त्याच्यासाठी बी. एखाद्याच्या माग ग्रहदशा लागली की पक्की हात धरून लागते, पाठ सोडत नाही. ते योगापटूच्या आईला कोरोना झाला. कोरोना काळात 2-3 लाख रुपये साचलं होतं, तेवढं सगळं त्यांना प्रपंचाला लावायचं ठरवलं आणि कोरोनाची महामारी आली, जग थांबलं होतं सगळं. आईला कोरोना झाला, दवाखान्यात ऍडमिट आई केली. डॉक्टरनं सांगितलं पैसे लागतात. त्याला वाटलं पैसे वाचवायचे का आई वाचवायची, पण त्याने ठरवलं पैसे आज ना उद्या मिळतील, आई परत मिळणार नाही. म्हणून त्यांना स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, त्या पोरानं आईला वाचवण्यासाठी होतं नव्हतं तेवढं खर्च केलं. पुन्हा प्रपंचाला लागला, रेमडेसिवीरचा इफेक्ट झालाय आणि मागच्या 4 दिवसात त्याची आई बेळगाव जवळच्या एका दवाखान्यातून सोडून आणली. अंगावरती पॅरालिसिसचा अटॅक आला तिला.
थोडा थोडा झाले झाले.
त्यातून आई आज अंथरुणाला खेळून आहे त्या पोराची आई.
काय करणार बरं तुम्ही?
त्याच्यासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या. आणि काही जमल तेवढं 10, 5, 2, 100, 50, 500 काही जमल ती त्या पोराला बक्षीस द्या. सत्पात्री दान आहे ते. आईला अंथरुणात ठेवून ते पोरग जिथं मैदान असेल तिथं जातंय आणि योगासन करून दाखवायला लागलाय.
ए, सामा ते ए ना हो इकडे जा, जा, जा. तुला बरी वाटलं ते कुस्ती सांग पुकारला त्या माणसाच्या पाच मंदिर.
आणखी कुस्ती लावण्यासाठी कैलासवासी प्रभाकर कुताडे यांचे स्मरणार्थ शिवराज कुताडे यांना विनंती, आपण आखाड्यावरती या.
कुस्ती संपल्याशिवाय दुसरी नवीन कुस्ती लावू नये अशी सूचना संयोजन कमिटीच्या वतीने सन्माननीय विनोदजी घुगे साहेबांनी दिलेली आहे. तो हातावरती जोर मारायला लागलेला आहे, जमिनीच्या वरी मयूरासन केलंय, पुढं पाय केले, टाळ्या वाजवा म्हणताय ते, त्याचं जरा कौतुक करा, टाळ्या वाजवा. ज्यानं ज्यानं टाळ्या वाजवल्या त्याने खिशात हात घाला, शेजाऱ्याच्या नगर आपल्याच खिशात हात घालून काही जमल ते द्या, पण द्या त्याच्यासाठी. पाठी मागून हात जोडतोय. अतिशय गरिबी आणि हप्ते हप्ते नावावरती राहुल मुळे विजयी झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये ताकदीचा त्यांना मिळवलेला, पुऱ्या उंचीचा मोबदला मिळालेला आहे. आणि या योगापटून मानाच्या पाठीमागं पाय टाकलाय. कुणाला असं करायचं असेल तर उद्या सकाळी करा. खोबरे गुरुजींकडून 50 रुपयाचे बक्षीस.